AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
मोर्चात दिसावी, दोन मोर्चे नकोत हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात, अशी राज ठाकरेंची भूमिका आहे असंही कळतंय.
नाही, मला असं वाटतं की आणि ती योग्य भूमिका आहे. जर साहेबांनी अशी भूमिका घेतली असेल की दोन मोर्चे नकोत, कारण शेवट मराठी माणसाची एकजूट ही दिसली पाहिजे तिकडे, ही आमची ठाम भूमिका आहे. त्याच्या सन्माननीय राजसाहेबांनी सांगितल्यानुसार जो मराठी माणसांचा मोर्चा हिंदी सक्ती विरोधात निघणार होता 6 तारखेला सकाळी 10 वाजता, त्याची तारीख बदलून 5 तारीख सकाळी 10 वाजता शनिवारी हा मोर्चा निघेल.
तारीख बदलल्याचं कळतंय.
तर आमचं सगळ्या पालकांना, शिक्षकांना, सर्व राजकीय पक्षांना मनापासून आव्हान आहे की मराठी माणूस एकत्र येऊन आपली ताकद या मोर्चामध्ये आपण सगळ्यांनी दाखवूया, अशी आमची भूमिका आहे त्याच्यामध्ये.
नाही, ही तारीख बदलण्यामागचं नेमकं कारण काय आहे?
कारण मलाही तशी स्पष्ट कल्पना नाही आहे, पण कदाचित त्या दिवशी 6 तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीला जायचं असतं लोकांना, म्हणून 5 तारखेला जर सकाळी मोर्चा काढला तर मला असं वाटतं तो दुपारपर्यंत संपेल आणि त्याच्यानंतर ज्यांना वारीला जायचं ते जाऊ शकतात, या उद्देशाने ती 5 तारीख केली असावी असा माझा अंदाज आहे.
नाही, एक माहिती अशीही मिळते आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी शिवसेना युबीटीतील नेते संजय राऊत यांना फोन केला आहे आणि मनसे आयोजित मोर्चात शिवसेना युबीटीनं सहभागी व्हावं असा प्रस्ताव वजा आवाहन केलेलं आहे. मराठी माणसाची एकजूट मोर्चात दिसावी, दोन मोर्चे नकोत हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात, अशी राज ठाकरेंची भूमिका आहे असंही कळतंय.
नाही, मला असं वाटतं की आणि ती योग्य भूमिका आहे. जर साहेबांनी अशी भूमिका घेतली असेल की दोन मोर्चे नकोत, कारण शेवट मराठी माणसाची एकजूट ही दिसली पाहिजे तिकडे, ही आमची ठाम भूमिका आहे त्याच्यामध्ये. आणि आमचं म्हणणं आहे की एकत्रितपणे मराठी माणसाची ताकद ही सरकारला दिसली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. म्हणून आज सकाळी आपल्याला माहीत असेल तर जी पत्रकार परिषद झाली त्याच्यात राजसाहेबांनी सांगितलं कुठलाही झेंडा, कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा न घेता फक्त आणि फक्त मराठी या विषयावरच हा मोर्चा निघेल. ह्याच्यामध्ये कुठलाही राजकीय अभिनिवेश नसेल. राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून सगळे मराठी माणसं म्हणून एकत्र येतील आणि आम्ही याबाबत सकारात्मक आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी.
Ahmednagar, Pune, Nashik, Jalgaon, Dhule, Nandurbar, Solapur, Kolhapur, Sangli, Satara, Mumbai, Thane, Palghar, Ratnagiri, Raigad, Sindhudurg, Nanded, Osmanabad, Beed, Aurangabad, Nagpur, Gadchiroli, Bhandara, Gondia, Akola, Yavatmal, Buldhana येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.